नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जरा आवाज आवाज आवाज.
शुक्रिया,
दि सोशल को-ऑपरेटिव्ह सोसायटी या मुस्लिम समाजाच्या इचलकरंजीच्या मातृ संस्थेची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस तीस एकतीसच्या दरम्यानची आज या ठिकाणी देशभक्त बाबासाहेब खंजिरे high school and junior college या ठिकाणी पार पडली. सकाळी आठ वाजल्यापासून मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. या अहंकारी भ्रष्ट कारभाराला वैतागून मतदारांनी अतिशय जोमानं आणि ताकदीनं मतदान करायचा निर्णय घेतला. जवळजवळ पासष्ट टक्केपर्यंत मतदानची प्रक्रिया पूर्ण झाली. टोटल मतदान पासष्ट टक्के झालं. चार वाजता मतपेट्या सील झाल्यानंतरच आम्ही जाहीर केलं होतं की दोनशे मताच्या फरकाने आमचं पॅनल निवडून येईल. तर आता मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तालुका उपनिबंधकचे प्रतिनिधी निवडणूक निर्णय अधिकारी जमादार साहेब हे यांनी काम बघितलं. त्यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय उत्कृष्ट असं उपनिबंधकांच्या सर्व सहकार्याने आम्हाला सहकार्य केलं. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे जवळजवळ दहा पोलीस तैनात होते. काही किरकोळ अनुचित प्रकार सोडला तर अतिशय शांतताप्रिय वातावरणात आजची ही निवडणूक पार पडली. सभासदांनी अ- अवैध कर्ज देणाऱ्या आणि संस्थेच्या विषयावर बाता मारणाऱ्या लोकांना नाकारून एक चांगल्या कार- कार्यकर्त्यांना संधी द्यायचं काम आणि समाजाला एका उंचीवर नेण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. या माध्यमातून मी समाजाला एक मेसेज देईन, जो समाजाच्यासाठी वेळ देईल, समाजासाठी आपलं स्वतःचं अस्तित्व पणाला लावल, त्याला समाज डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचं एक चांगलं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे सोशल संस्थेमध्ये आता आमचा झालेला विजय आहे. या सर्व संचालकांना, या पॅनलचा प्रमुख या नात्यानं मी असं विनंती करीन, येणाऱ्या पाच वर्षात तुमच्यावर सभासदांनी जो विश्वास टाकलेला आहे तो दृढ करून सत्तेचाळीस टक्केचा एनपीए शून्य टक्क्यावर आणून गोरगरीब समाजाच्या या सभासदांच्यासाठी संस्थेची दालनं उघडी करावीत, झालेल्या भ्रष्ट कारभाराची सखोल चौकशी करावी, चौकशी अंती जे जे दोषी ठरतील त्यांना कायदेशीर मार्गाने त्यांच्यावर शिक्षा व्हावी आणि ठेवीदारांच्या ठेवी त्यांना परत मिळाव्यात. या अनुषंगानं या सर्व हे सर्व संचालक काम करतील असं मला पूर्ण आत्म- आत्मविश्वास आहे. यासाठी समाजाचे ज्येष्ठ नेते सन्मान्य अहमदभाई मुजावर यांनी उघड उघड पाठिंबा दिला. त्याच पद्धतीनं सरदारभाई मुजावर असतील, काही उघड आणि बाकीचे सर्व छुपे, असे उघड आणि छुपे दोन्ही पाठिंबा देणाऱ्या सर्व समाजाच्या हितचिंतकांचं मी मनापासून अभिनंदन करीन. त्यांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास हा त्यांना सार्थक करून दाखवेन अशी मी या सर्वांच्या वतीनं ग्वाही देतो. धन्यवाद.